तर मुख्यमंत्री Devendra Fadnavis हे डोंबिवलीकडे रवाना झालेले आहेत. डोंबिवलीतील तिघांचा, तीन मावस भावांचा या दहशतवादी हल्ल्यामध्ये मृत्यू झालेला आहे. त्यांच्यावर अंत्यसंस्कार होणार आहेत. तर या अंत्यसंस्कारासाठी मुख्यमंत्री Devendra Fadnavis हे रवाना झालेले आहेत. हेमंत जोशी, अतुल मोने, संजय लेले यांच्यावर अंत्यसंस्कार होणार आहेत. भागशाळा मैदानावर तिन्ही मृतदेह हे दर्शनासाठी ठेवले जातील. विष्णुनगर स्मशानभूमी येथे एकाच ठिकाणी तिन्ही मृतदेहावर अंत्यसंस्कार होणार आहेत. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी कुणाल भोईटे आपल्यासोबत जोडलेले आहेत. कुणाल,
जगदीश, एकंदरीत पाहायचं झालं तर पहलगाम मधल्या भ्याड हल्ल्यानंतर संपूर्ण देश हादरलेला आहे आणि या भ्याड हल्ल्यामध्ये एकूण 26 जणांचा मृत्यू झालेला आहे. त्यापैकी 6 जण ही महाराष्ट्रातले आहेत आणि डोंबिवलीतील तिघे जण आहेत, म्हणजे अतुल मोने असतील, संजय लेले, हेमंत जोशी यांच्यावर डोंबिवलीमध्ये अंतिम संस्कार होणार आहे. भागशाळा मैदानामध्ये त्यांचे पार्थिव जे आहेत ते अंतिम दर्शनासाठी ठेवण्यात येणार आहेत आणि त्यांच्या अंतिम दर्शन घेण्यासाठी पार्थिवांचं मुख्यमंत्री Devendra Fadnavis हे स्वतः उपस्थित राहणार आहेत. काही वेळातच मुख्यमंत्री Devendra Fadnavis हे भागशाळा मैदाना या ठिकाणी दाखल होतील. मृतदेह विमानतळावरून निघालेले आहेत. काही वेळातच मृतदेह देखील या ठिकाणी पोहोचतील आणि त्यानंतरच डोंबिवलीकरांसाठी हे पार्थिव जे आहेत ते अंतिम दर्शनासाठी ठेवण्यात येईल आणि त्यानंतर स्मशानभूमीत त्या तिघांवरही अंत्यसंस्कार जे आहेत ते करण्यात येतील. जगदीश,
कुणाल, किती वेळामध्ये मृतदेह या ठिकाणी आणले जातील?
साधारणतः पुढील काही मिनिटातच हे जे मृतदेह आहेत ते भागशाळा मैदाना या ठिकाणी येतील, कारण मुख्यमंत्री Devendra Fadnavis हे देखील इकडे येण्यासाठी भागशाळा मैदानाकडे येण्यासाठी रवाना झालेले आहेत आणि मुंबई विमानतळावरून काही वेळापूर्वीच हे मृतदेह देखील रवाना झालेले आहेत. त्यामुळे काही वेळातच हे मृतदेह जे आहेत ते या ठिकाणी पोहोचतील. त्यानंतर डोंबिवलीकर त्या पार्थिवांचं अंतिम दर्शन घेतील आणि एकाच स्मशानभूमीमध्ये तिघांवरती अंतिम संस्कार होतील.
कुणाल, आपण दृश्यात पाहतोय मोठ्या संख्येनं डोंबिवलीकर या ठिकाणी पोहोचलेले आहेत, अंतिम दर्शन घेण्यासाठी पोहोचलेत.
जगदीश. हो, नक्कीच. तिघेही डोंबिवलीकर आहेत आणि डोंबिवलीच्या चौका चौकामध्ये डोंबिवलीकरांनी निषेध जो आहे तो या भ्याड हल्ल्याचा व्यक्त केलेला पाहायला मिळतो. एकंदरीतच मोठ्या प्रमाणात डोंबिवलीकर जे आहेत ते या भागशाळा मैदानामध्ये आलेले पाहायला मिळतात. साश्रुनयनांनी या तिघांनाही अंतिम निरोप देण्यासाठी हे सगळे डोंबिवलीकर जे आहेत ते जमा झालेले पाहायला मिळतात.
जी
सर्वच जण भावूक आहेत. एकंदरीतच शोकाकुल वातावरण या डोंबिवलीवरती पसरलेलं पाहायला मिळतंय.
ठीक आहे
जगदीश.
कुणाल, तुम्ही या सर्व घटनेवर लक्ष ठेवून राहा. तुर्तास धन्यवाद.